असं जर वागणूक मिळत असेल तर अतिशय गंभीर प्रकार आहे. अशा गंभीर प्रकरणाची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी, राज्यपाल महोदयांनी सुद्धा घ्यावी, असे आमच्या येथील सर्व आमचे जे सर्व मान्य पत्रकार बंधू आहेत त्यांच्या सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत आणि या आणि आजच्या आजच्या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत.
हदगाव येथील लोकप्रतिनिधी समजले जाणारे आमदार कोहळीकर यांनी पत्रकाराला अवमानकारक शिवीगाळ केली. त्या प्रित्यर्थ सर्व सर्वत्र नांदेड जिल्ह्यामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधार स्तंभ आहे, परंतु लोकप्रतिनिधी म्हणवणारे पत्रकाराचा असा अवमान करत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या आमदाराच्या हदगावच्या आमदाराच्या निषेधार्थ आम्ही भोकर तालुका सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध करतो आणि राज्यपालांना त्यांच्यावर कठोर शासन करण्यासाठी इथं तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. त्यांचा आम्ही तीव्र धिक्कार करतो आणि निषेध करतो.
हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबूराव कोहळीकर हे पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी दिली म्हणून आज भोकर पत्रकार संघातर्फे पत्रकाराच्या वतीने त्यांना तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. बाबूराव कदम कोहळीकर आमदार यांना अटक करण्यात यावी. एक पत्रकाराला या देशाच्या लोकशाहीच्या चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकाराला त्यांनी जीवे मारण्याची धमकी देतात, इतकी मजल त्यांची गेलेली आहे. त्यांना त्वरित अटक करून जेलमध्ये पाठवावं असे पत्रकार संघटनेची या ठिकाणी मागणी आहे.
आम हदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबूराव कोहळीकर कदम यांनी देशोन्नतीचे पत्रकार प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांना बातमी का लिहिली या संदर्भा असा संदर्भ घेऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली व अश्लील शिवीगाळ सुद्धा केलेली आहे. यामुळे पत्रकारांचा अर्थातच लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा या ठिकाणी अपमान झालेला आहे. पत्रकारांना संरक्षण देण्याचा कायदा संविधानाने दिलेला आहे. असा कायदा असून सुद्धा आमदार असो की लोकप्रतिनिधी कोणीही असो, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या उद्देशाने आज तहसीलदार मार्फत आम्ही राज्यपाल महोदयांना विनंती करत आहोत की त्यांनी पत्र पत्रकारांवर अशा प्रकारची मानहानी करणारे किंवा हल्ला करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि पत्रकारांना संरक्षण द्यावं आणि त्यांच्या हक्काचं संरक्षण करावं, एवढी विनंती या निमित्तानं मी करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.